नमस्कार, मी डॉक्टर अदिती काळमेख. कवींच्या कवितेतील स्त्री या आपल्या नवरात्री विशेष उपक्रमातील आजची नववी कविता आहे कडगाव जळगावचे मूळचे असलेले परंतु आता नोकरीनिमित्ताने मुंबईमध्ये स्थायिक असलेले कवी नामदेव कोळी यांची. पाहूया त्यांची कविता शेतमजुराच्या पोरी. अकाली शहाण्या होतात शेतमजुराच्या पोरी. पाटी दप्तराच्या वयात येते डोक्यावर शेणाची पाटी. त्या नाही धरत हेका पार्लर बिर्लरचा, त्या घासून काढतात घसंड्याने आपली कातडी. अकाली शहाण्या होतात शेतमजुराच्या पोरी. पाटी दप्तराच्या वयात येते डोक्यावर शेणाची पाटी. त्या नाही धरत हेका पार्लर बिर्लरचा, त्या घासून काढतात घसंड्याने आपली कातडी. खेळण्यांसाठी नाही रुसत आणि टाळूही शकत नाही विळे खुरप्यांना. त्यांना नसतात आवडीनिवडी. मेलेलं असतं त्यांचं भुकेचं सहावं इंद्रिय. परकऱ्या पोरी उजवतात अचानक. परकऱ्या पोरी उजवतात अचानक. पिवळे होतात हात अजाणतेपणीच. दुपारच्या सावल्या विराव्या पावलात, दुपारच्या सावल्या विराव्या पावलात इतका अलगद पसरतो काळोख जगण्यात. बालपण हरवलेल्या पोरी विसरतात खेळायच्या घर घर. बालपण हरवलेल्या पोरी विसरतात खेळायच्या घर घर. त्यांना कुठे वेळ स्वतःसाठी, त्यांच्या जिंदगीलाच लागलीये घरघर. दिवाळी आखाजी पंचमीला उजळवून टाकतात बापाचं मातीघर. दिवाळी आखाजी पंचमीला उजळवून टाकतात बापाचं मातीघर. उद्ध्वस्त स्वप्नांची डागडुजी करून त्या उडूनही जातात भुर्रकन. त्यांना माहीत असतं सूत्र, त्यांना माहीत असतं सूत्र, मजुराच्या पोरी मजुराच्या घरात, म्हणून त्या उडत नाहीत हवेत. त्यांना माहीत असतं सूत्र, मजुराच्या पोरी मजुराच्या घरात, म्हणून त्या उडत नाहीत हवेत. जन्मभर भटकत राहतात सुखाच्या शोधात.
शेतमजुराच्या पोरी गरीब गायी, बिनबोभाट आपलासा करतात अनोळखी खुंटा, स्वीकारतात आपल्या वाटेचा भोगवटा. शेतमजुराच्या पोरी गरीब गायी, बिनबोभाट आपलासा करतात अनोळखी खुंटा, स्वीकारतात आपल्या वाटेचा भोगवटा. रात्रीचा दिवस करत भोगतात आपली जन्मठेप. नांगरटीत वेचतात धसं काशा, कपाशीची बोंड काढत होतात बेजार. अनाजाच्या टोपल्या उफनताना विनवतात वाऱ्याला, मालकाचं पीक फुलावं म्हणून करतात पावसाला आर्जव. नांगरटीत वेचतात धसं काशा, कपाशीची बोंड काढत होतात बेजार. अनाजाच्या टोपल्या उफनताना विनवतात वाऱ्याला, मालकाचं पीक फुलावं म्हणून करतात पावसाला आर्जव. वाटेतले निखारे पायदळी तुडवत त्या गात असतात सावलीचं गाणं. वाटेतले निखारे पायदळी तुडवत त्या गात असतात सावलीचं गाणं. चासेबंदी व्हक्यावर माती होईस्तोवर बिनघोर राबत असतात. चासेबंदी व्हक्यावर माती होईस्तोवर बिनघोर राबत असतात शेतमजुराच्या पोरी. बिनघोर राबत असतात शेतमजुराच्या पोरी, शेतमजुराच्या पोरी. धन्यवाद.